वांगं म्हटलं की वांग्याचे खूप प्रकार येतात, भाज्या वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. काही खारं वांगं असतं, एकदम कोरडं असतं, तर काही थोडंसं रशाचं असतं, काही एकदम रशाचं असतं. असंच आपण आज वांगं बनवतो आहे, खारं वांगं, एकदम मस्त असं रस्सेदार वांगं. तर नमस्कार, मी राणी तुमचं स्वागत करते आपल्या रावी स्मार्ट कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला आज आपण बनवूया मस्त रशाचं झणझणीत मस्त एकदम खारं वांगं. तर इथे घेतलेले आहे मस्त उन्हाळ्यातील वांगी मी एकदम मस्त आहे, एकदम फ्रेश गावाकडनं आलो तेव्हा घेऊन आलेलं होतं. त्या आपल्याला वांग्यासाठी ते वाटण करून घ्यायचं. इथे घेतले मी धने, खोबरं, हिरवी मिरची. आता हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. भाजूनसुद्धा घेतला आणि वांगे आहे त्याला अशा काप करून घ्यायची आहेत. तर बघू शकता मी तुम्हाला कट करून दाखवते. तर सगळी वांगी जी आहेत अशा प्रकारे कट करून घ्यायची. तर एकदम मस्त असं झणझणीत वांगं तयार होतं. एकदा या पद्धतीने बनवून बघा खरंच. तर वांगे अशा प्रकारे कट करून घ्यायची चार भागामध्ये, किंवा तुम्ही चार भाग नसेल करायचे, भरलं वांगं नसेल करायचं तर याच मसाल्यामध्ये तुम्ही बारीक फोडी किंवा उभ्या फोडी करून सुद्धा भाजी बनवू शकता, एकदम मस्त अशी होते. तर मी सगळी वांगी जी आहेत अशा प्रकारे कट करून घेते. जर किडकं वगैरे खराब जर असेल तर तेवढा भाग काढून टाकायचा वांग्याचा, किंवा पूर्णच खराब असेल तर ते घ्यायचं नाही. त्यानंतर अशा प्रकारे चार भाग केलेत आणि आता आपण जे वाटण करणार आहोत तर भाजून घेतलेला आहे. लसूण तर खूप सारा घेतलेला आहे, लसूण जास्त घालायचा खारं वांगं बनवायचं म्हटल्यावर. धने, खोबरं, भाजून घेतलेली मिरची, लसूण आणि कोथिंबीर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. हे अगोदर बारीक करून घ्यायचं, त्यानंतर नंतर शेंगदाणे टाकायचे आहेत, कारण शेंगदाणे अगोदर खूपच बारीक होतात, ओबडधोबड जरा असा दाताखाली आले की शेंगदाणे छान लागतात. तर त्यानंतर मी शेंगदाणेसुद्धा थोडंसं किंचित पाणी टाकून अशा प्रकारे थोडंसं ओलसर असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर हे वाटण जे आहे ते आपल्याला वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे. वांगी मी स्वच्छ धुवून नंतर काळी पडू नयेत म्हणून पाण्यामध्ये ठेवलेली होती कट करून. तर अशा प्रकारे वाटण जे आहे जो आपण करून घेतलेलं यामध्ये भरून घ्यायचं. एकदा या पद्धतीने बनवून बघा, खरंच न आवडणारे वांग्याची भाजी न आवडणारे सुद्धा खरंच आवडीने खातील, इतकं टेस्टी आणि भन्नाट चवीचं असं वांगं तयार होतं. खारच वांगं आहे परंतु थोडंसं रशाचं वांगं आहे आणि खूप छान होतं. भातासोबतसुद्धा खाऊ शकता, चपाती भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता अशा प्रकारचं वांगं. तर आता कसं उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यामध्ये वांग्याचा मोसम असतो, त्यामुळे वांगे भरपूर मार्केटमध्ये येतात. तर बघू शकता एकदम मस्त अशी वांगी आहेत आणि वांगी जी आहेत तर काटेरी वांगी बघून घ्यायची, कारण चवीला खूप छान लागतात. किंवा गावरान वांगी जी असतात एकदम अशी हिरवट वांगी, हिरवट आणि थोडीशी पांढरट असतात, ती खूप छान लागतात चवीला. तर मसाला भरून घेतला आणि थोडंसं वाटणसुद्धा उरलेलं आहे. त्यानंतर गॅसवरती कढाई ठेवून घेतली, यामध्ये तेल टाकून घ्यायचं.
तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर यामध्ये जास्त मसाल्याचा वापर मी केलेला नाही. इथे गरम मसाला घेतलेला आहे घरचा, म्हणजे घरी बनवलेला, आणि तो म्हणजे 1 चमचाभर घेतला. त्यानंतर इथे थोडासा विकतचा गरम मसाला आहे, म्हणजे दोन्हीची चव वेगळी आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मी हळद टाकून घेतलेली आहे. थोडंसं परतून घ्यायचं, म्हणजे तळून घ्यायचा. तर उकळी आली तेलाला सुद्धा. त्यानंतर भरून घेतलेले मसाला वांगी यामध्ये टाकून घ्यायची आणि मस्त असं परतून घ्यायचं. जर पाहुणे वगैरे आले अचानक आपल्या घरी तर तुम्ही अशा प्रकारचं वांग खरंच बनवून बघा आणि खूप टेस्टी होतं. खरंच पाहुणेसुद्धा तुमचं इतकं कौतुक करतील की भास खरंच खूप मस्त असं वांगं तयार होतं. आणि तर थोडा वेळ परतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला वाटण जे उरलेलं होतं ते यामध्ये टाकून परतून घ्यायचं आहे तेलामध्येच. तर मी सगळं यामध्ये टाकून परतून घेते, म्हणजे आपल्याला नंतर टाकायचं नाही, कारण आपण थोडंसं ओलचट केलेलं असल्यामुळे नंतर परतल्या जाणार नाही आणि कच्चं राहील, त्यामुळे परतून घ्यायचं तेलामध्येच. परतल्यानंतर यामध्ये आपला पाणी टाकून घ्यायचं. जर तुम्हाला हीच भाजी जी आहे ती सुकी करायची असेल तर पाणी प्रमाणामध्ये टाका आणि जर थोडासा रस्सा करायचा असेल तर पाणी थोडंसं जास्त टाकावं लागेल. तर इथे मी रश्श्याची भाजी बनवते. ही सुकीसुद्धा खूप छान लागते, एकदम कोरडी, थोडंसं पाणी टाकून शिजवून घ्यायची, पण रस्सासुद्धा छान लागतो. तर इथे मी छोटे 2 ग्लास जे आहे ते पाणी टाकून घेतलेलं आहे. आता याला मिक्स करून आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे, वांगी शिजवून घ्यायची आहेत. वांगी शिजल्यानंतर मस्त असा रस्सा जो आहे तो दाटसर होतो. तर सगळं मिक्स करून घेतलं. आता यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. आता झाकण काढून बघितलं, मस्त वांग्याला उकळी आलेली आहे, तर बघू शकता. आणि तरी जी आहे ती साईडला गेलेली आहे, मध्ये उकळी फुटलेली आहे. आता वांगी बऱ्यापैकी शिजलेली आहेत, तर आपण अजून शिजवून घेणार आहोत. पाणी थोडंसं आटल्यावरती भाजी मस्त होते, मस्त खळखळून उकळी आली, गॅस बंद केला. अशा प्रकारे आपली भाजी जी आहे वांग्याची एकदम मस्त अशी तयार झालेली आहे. तर बघू शकता दिसतानाच किती छान दिसते, बघूनच खावीशी वाटते. तर चला आपण ताट वाढवायला घेऊया. इथे मस्त 2 वांगे रस्सा घेतला, कैरी घेतली, चपाती घेतलेली आहे आणि मस्त असा पांढरा भात घेतलेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला वांग्याची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असताल असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा या पद्धतीने वांग्याची भाजी बनवून बघा आणि कशी झाली तुमची हे सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा. तर चला बघूयात किती मस्त दिसत आहे. चला तर मग भेटूया आपण पुढच्या अशा.